लावलं होतं.
नमस्कार. आज दिनांक 29 डिसेंबर 2024 वार रविवारला आम्ही व्हिएतनाम ऑल टाईम फणस लागवड केलेलं आहे. सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी गावातील माननीय श्री चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या शेतात आलो आहेत. नमस्कार चंद्रशेखर भाऊ.
नमस्कार जी.
आपला पूर्ण परिचय द्या.
चंद्रशेखर मनोहर गायकवाड, मुक्काम देलनवाडी. मी हे 5 नोव्हेंबर 2023ला झाडाची लागवड केली.
आपण किती झाडं लावले होते फणसाचे दादा?
आम्ही लावले होते 40 झाडं लावले.
त्यापैकी फणस किती होते?
फणस आहेत 38 झाडं आहेत.
38 झाडे. मला एक सांगा दादा, मागच्या वर्षी पण काही फळं पकडले होते या झाडांना लागवड केल्यानंतर, आणि यावर्षीसुद्धा आपल्याला फणस दिसत आहेत.
हो. पकडले होते. हो.
ठीक आहे. एक वर्ष एक महिना आणि 15 दिवस झाले, 25 दिवस झालेत.
25 दिवस झाले.
ठीक आहे, म्हणजेच एक वर्ष 2 महिने. ठीक आहे, 14 महिन्याचं झाड आहेत. या याच्यामध्ये आपल्याला आपण समाधानी आहे का दादा?
हो.
लागवड केल्यानंतर?
होय.
आणि आपल्याला हे सांगा, आपण जेव्हा झाडं घेतले आणि एक दुसऱ्या नर्सरीतून आपण दोन झाडं फणसाचे आणले होते, दोघातला फरक काय होता ते सांगा.
हो. आता ते हे जे आणले होते तेव्हा ते उंच होते, हे 2च फुटाचे झाडं होते आणि त्यांना फळधारणा काही झाली नाही.
हो. हो.
यांना गेल्या वर्षी त्याच वर्षी फळधारणा झाली होती.
फळधारणा झाली होती. सोबतच या झाडाची क्वालिटी आणि त्या झाडाच्या फरक आहे, बरोबर आहे.
क्वालिटी फरक आहे, पानातही फरक आहे. हो.
आज याला फळं लागलेले आहे, आपण समाधानी आहात.
हो.
आम्हाला सांगा, याला फुलोरा जो आलेला आहे, मग दिवाळीनंतर याला फुलोरा धरणं चालू झालं आहे.
हो.
ठीक आहे. मला एक सांगा, एका वर्षामध्ये झाडाची उंची 10 फीटपर्यंत आली मानता?
हो.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला प्रत्येक झाडाला फळं किती लागले आहेत?
पुष्कळ आहे, 7-8 8-8 फळ झाड आहे, म्हणजे फणस आहेत, फळं लागलं आहे.
आणि आपणास दाखवू इच्छितो की याला झुपक्याने फळं लागतात. बघा, आजची या झाडाच्या फळाचं मी जे दाखवतोय साईज, आकार आपण बघू शकता. आतमध्ये सुद्धा याला फुलोरा आलेले आहेत. बघा, फुलोरा येणं चालू आहेत, आतमध्ये फळधारणा चालू आहेत. आपण बघू शकता, मी जवळून कॅमेरा दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. याला झुपक्याने फळं लागतात. आणि
ते लागले धुक्यानं.
दुसऱ्या झाडामध्ये मी आपणास दाखवतोय की बघा, हे जे फळ लागलेले आहेत, फळाचा साईज आज बघू शकता. आणि याला वरच्या शेंड्यापर्यंत फळं येणं चालू आहेत. झाडाची जी उंची आहे ते बघू शकता. आणि आपणास सांगू इच्छितोय की हे जे फळ आहेत दादा, हे आपण कोणाकडून लावले?
ही क्रांती बायोटेक चिमूर, समीर कारेकर.
हे तुमच्याकडे आले होते, त्यांनी लेआउट टाकून दिला.
हो. हो.
लेआउट टाकल्यानंतर तुम्हाला झाडं दिले.
हो.
RTGS झाल्यानंतर झाडं दिल्यानंतर तुम्ही लागवड केली.
हो. हो.
याला बांधणीसुद्धा दिली असेल त्यांनी, कशा प्रकारे झाड बांधायचं?
हो हो हो. दोन बांबू गाळाचे दोन बाजूला आणि त्याला झाडाला बांधून ठेवायचं,
हा, का म्हणून बांधून ठेवले बुवा आपण त्यावेळेस?
तो पडू नये म्हणून, इकडे तिकडे वाकू नये म्हणून.
ठीक आहे. आणि आपण आपणाला जे मागच्या वर्षी आलेलं फळ आहे त्यापेक्षा या वर्षीचा फळाचा आकार वाढलेला दिसतोय.
हो.
ठीक आहे. मागच्या वर्षी खोड बारीक होतं दादा, यावर्षी आज जो खोडाचा साईज आला, फळं लागणं चालू झाले.
हो.
तुम्ही खरंच विश्वासाने सांगू शकाल की हे लोकांनी लावावं?
हो, लावायला पाहिजेत.
ठीक आहे. मागच्या वर्षी आपल्याला कोणत्या महिन्यात त्याला फळधारणा झाली होती? आपण नोव्हेंबर महिन्यात लागवड केली होती. मग याला फळ कोणत्या महिन्यात तुम्हाला दिसायला लागले होते?
आपल्याला लवकरच लागले ते.
म्हणजे जानेवारीपर्यंत दिसायला.
हो, जानेवारीमध्ये लागले होते ना, पण ते गळले कारण साईज लहान होता ना बुडाचा.
ठीक आहे, गळले. ठीक आहे. म्हणजे खोडाचा साईज लहान असल्यामुळे तुमचा तो फळ गळला आहे.
हो.
आणि आज जो खोडाचा साईज आलेला आहे, मी तुम्हाला याला म्युरेट ऑफ पोटॅश आणि सिंगल सुपर फॉस्फेट द्यायला सांगितलं होतं.
दिला तो, तोच देत आहो.
ठीक आहे. आणि जे खोड बनलेले आहेत ते म्युरेट ऑफ पोटॅशमुळे बनलेले आहे आणि मुळं जे वाढलेले आहेत आणि फांद्या ज्या पकडलेल्या आहेत त्या सिंगल सुपर फॉस्फेटमुळे आलेले आहेत. तुमच्या माहितीसाठी तुम्ही यावर जे काही शेतकऱ्यांना काय सांगू शकता? याच्यावर खूप काही फवारण्या करावं लागतं का?
नाही, फवारण्या बिवारण्या काहीच केल्या नाही मी ना.
याला रानटी जनावराचा त्रास आहे का?
रानटी जनावरांचा सुद्धा त्रास नाही आहे आणि फक्त यांना पोटॅश आणि फॉस्फेट हो खतामधून द्यावं लागते महिन्या महिन्याला.
खतामधून द्यावं लागेल. ठीक आहे. म्हणजेच आपण हे महिन्या महिन्याला का म्हणून टाकतोय याचं कारण सांगू शकता का?
खोड बनला पाहिजे ना, ठोकळ.
हां, म्हणजे जेवढा लवकर खोड येईल तेवढ्या लवकर याला उत्पादन पकडण्यास सुरुवात होईल.
हो, सुरू. हो.
तर मला एक सांगा, आता तुमचं लोकांना जे सजेशन आहेत, ठीक आहे, याला आपण छाटणी वगैरे आपण देऊ, याला सेप देऊ. त्याच्यानंतर सेप दिल्यानंतर याला कसं आहे, आज नैसर्गिक जेवढे फळं आहेत याला आपण तोडून नाही राहिलो, बरोबर आहे, आपण जसेच्या तसे ठेवतोय.
नाही.
याच्यातून किती फळांचा साईज येतोय आकार यावर्षी, मग पुढच्या वर्षी आपण फक्त कॉन्सन्ट्रेशन करू याला खोड किती मोठं करता येईल आणि तिसऱ्या वर्षीपासून आपण याचं उत्पादन घेण्यास सुरुवात करू व्यावसायिक दृष्टिकोनातून. मला एक सांगा, क्रांती बायोटेक्निक तुम्हाला एक सांगितलं असेल की ॲग्रीमेंट करतोय, ठीक आहे, तर ॲग्रीमेंट झाल्यानंतर ते जेव्हा माल तोडून नेणार तुमचा, तर तुम्ही त्यांना द्यायला तयार आहात?
हो. हो. हो, ॲग्रीमेंट झाल्यावर देऊ ना.
ठीक आहे. आता जो काही रेट असेल मार्केटच्या हिशोबाने, त्या हिशोबाने तुम्हाला त्याचं ॲग्रीमेंट करावं लागेल.
मार्केटचा. हो हो हो.
ठीक आहे. आता हा बारमाही म्हणून तुम्हाला झाड दिलेलं आहे.
हो.
ठीक आहे. आता पहिलं वर्ष आहे, तुम्हाला एवढ्या लवकर अर्ली याला फळं लागणं चालू झालेत.
हो, चालू लागेल, झाले आहेत ना.
ठीक आहे. आता याला यावर्षी चेक करू आपण, याला कोणत्या कोणत्या महिन्यात बार येतोय.
हो.
ठीक आहे. आणि तुम्ही गावरानी फणस बघितलं आणि या फणसामधला फरक एक आहे, गावरानीला सिंगल फळ लागतंय, याला झुपक्याने फळं दिसतात का?
झुपक्याने, हो, झुपक्याने फळं लागत आहेत.
ठीक आहे. याच्यातला नर आणि मादा फळ पण तुम्हाला त्यांनी समजावून सांगितले, कोणतं नर फळ असतं आणि मादा फळ असतं.
हो, सांगितले ना.
ठीक आहे, धन्यवाद दादा.